आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
तर जेवढी शेतकऱ्याची पोरं आहेत एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा महाराज, कारण महाराष्ट्रात तेवढीच पोरं स्वाभिमानी राहिलीत महाराज. कारण आता विचार करा, सध्या महाराष्ट्रातले 70% बायोडेटे फक्त साल बदलून आहेत. 82चा 84 चाललाय, 84चा 88 आहे, 88चा 92 आहे, 92चा 96 आहे. कारण सगळ्यात वाईट दिवस संक्रांत 14 तारखेला होऊन गेली जानेवारीच्या, पण सध्या सगळ्यात वाईट संक्रांत जर कोणा तर आमच्या शेतकऱ्याच्या पोरांवर. कारण शेतकऱ्याच्या पोरांना सध्या मुली मिळत का? तुमच्या खबर आहे कायच बरं आहे महाराज. आता 35चे 35 नवरदेव गावात असतील, तो भंडारा पाहिला तरी रातच्या 12ला उठतो बा, मायाच अंगावर पडतो काय. मग जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. मला सांगा, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या? हा म्हणा, नाही तर नाही म्हणा. मुली मिळाल्या पाहिजेत. ज्यांना वाटतं महिला मंडळ, पुरुष मंडळी तुम्ही शांत, महिला मंडळ ज्यांना वाटतं शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजे त्याने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मग जर तुमची सगळ्यांची अपेक्षा आहे शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजे, तुम्ही भगवान परमात्म्याच्या धर्ममंडपात आहात, इथं चुकूनही खोटं बोलू शकत, मृत्यू आला तरी चालेल पण खोटं बोलता येत नाही. मग जर तुमची सगळ्यांची अपेक्षा आहे शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळाल्या पाहिजे, तर इथं बसलेली कोणत्याही सांगेल, महाराज आता मला उपरती झाली, आता मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्याच मुलाला देणार, त्या आयांनी फक्त टाळी वाजवा. माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे पण माझ्या पप्याला गुड्डी मिळाली पाहिजे. महाराज सध्या शेतकऱ्याच्या पोरांना तुम्ही पोरी द्यायला तयार नाही. आता हे लव्ह मॅरेजची प्रकरणं वाढण्यामागं, पळून जाण्यामागं माझ्या बहिणीनं तुम्हाला वाईट वाटेल, पण तुम्ही सुद्धा तितकेच जबाबदार आहात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आता तुम्हालाही चांगली पोरं चालत नाही, तुम्हाला आता पार्ट्या लागत्यात, पार्ट्या. त्यांचा बंगला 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 4 एकर इकून बांधला, येडे तुला माहीतच नाही. दारासमोर फोर व्हीलर आहे, 4 लाखाच्या गाडीवर 8 लाख कर्ज आहे. महाराज इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाचं कर्तृत्व न पाहता मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, आज तुमची मुलगी बंगल्यात आहे, सोन्याच्या ताटात जेवतीये, पण कधीही भेटायला जा तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी मुलाच्या बापाची संपत्ती न पाहता मुलाचं कर्तृत्व पाहून आपल्या पोरी दिल्यात ना, आज तुमची मुलगी भले झोपडीत आहे पण कधीही भेटायला जा तिच्या चेहऱ्यावर मात्र समाधान आहे.
कारण जेवढी मोठी पार्टी आज तेवढी सरळ राहिली नाहीत कार्टी. अरे बापाच्या पैशा उन्मत्त झालेलं पोरग जर व्यस्ती निघालं ना, तुमच्या लेकीला असं कधीच वाटत नाही हो माझ्या माय बापानं मला डोलीत बसून पाठवलं. तिला वाटतं सबंध आयुष्यासाठी माझ्या माय बापानं मला तिरडीवर झोपवलं. कारण लग्न हा भातुकलीचा खेळ नाही हो, आयुष्याचा मेळ आहे. म्हणून आपल्या लेकीचं लग्न करताना आजपासून मुलाच्या बापाची संपत्ती पाहू नका, मुलाचं कर्तृत्व पहा. तुमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहील, स्वर्गाच्या नंदनवनात राहील. आणि आता ज्या मुलीला बापाच्या घरी दुधाचा चहा मिळत नाही ती सुद्धा म्हणते नवरा पाहिजे करोडपती. माझ्या बहिणींनो, खऱ्या अर्थानं मी तुमच्या बाजूने आहे. मला पैशाशिवाय या जगात काही चालत नाही. नवरा नक्की करोडपती पहा, नक्कीच करोडपती पहा, पण तुटभर पैशानं करोडपती कधी पाहू नका, तो ज्ञानानं करोडपती पहा. कारण पैशाच्या बळावर ज्ञान कधीच मिळवता येत नाही, पण ज्ञानानं जर तो करोडपती असेल तर एक दिवस पैशानं अब्जाधीश झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. मला कारण ही सगळी आमची शेतकऱ्याची पोरं आहेत ना महाराज, एवढी स्वाभिमानी आहे. बरं, तुम्हाला आता शेतकरी जावई चालत नाही, बरोबर? तुमच्या लेकीला शेतकरी नवरा चालत नाही. माझ्या ऑफिसच्या बाजूला पुण्यात IT park आहे आणि माझे 90 मित्र असे आहेत महाराज ज्यांना 90,000 ते 1 लाख रुपये पर मंथ पगार आहे, म्हणजे त्यांचं 13 ते 14 लाख रुपये पॅकेज आहे. आता 500चा स्टॅम्प मी तुम्हाला लिहून देणार, त्यांचा पगार परमनंट आहे. आता फक्त एकच त्यांची अडचण आहे, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. किती आहे आपली पोर देतील, उद्या मी बस घेऊन येतो. तुम्हाला शेतकरी नवरा चालत नाही, तुमच्या लेकीला शेतकरी नवरा चालत नाही, तुम्हाला शेतकरी जावई चालत नाही, मग तुम्हाला जमिनी काय लागत आहेत ग? तुम्हाला जमिनी काय लागत आहेत? कारण तुम्हालाही माहिती आहे उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणारा माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या पोरीला उपाशी ठेवेल का? म्हणून हात जोडून एक विनंती करतो, आता विचार बदला. नाही तर आणि ही सगळी आमची शेतकऱ्याची पोरं आहेत ना महाराज, एवढी स्वाभिमानी आहे. बाप सांगतो येडेपणा करू नको पप्प्या, लग्नाचं वय झालंय, तू इथं थांबला तर तुला कोण पोर देणार नाही. तिकडं चाकण MIDC जाऊन चिटक, नाही तर सुपा MIDC आहेच, काय लागेल ते तुला इकून पाठवतो, पण मागं येऊ नको. आमचं पोरगं एवढं स्वाभिमानी पोरगं सांगते 40चा होईल पण खोटं बोलून लग्न करणार नाही. नाही तर काही बापन काही पोरं गावातले हुशार राहत्यात. पप्प्याच्या लग्नाचं वय झालं का हळूच पप्प्याला बाप म्हणतो, पप्प्या येडेपणा करू नको, इथं काय जमण्यासारखं दिसत नाही, तो आपला सुपा MIDC नाही तर चाकण MIDC जाऊन चिटक, काय लागल ते इकून घे, पण मागं येऊ, मी बरोबर फिल्डिंग लावितो.
एकच महिना गेला, अख्ख्या गावाला पेढे बो, महापपूची टाकला. शेजारचा विचार करता मला 92% मार्क, याच्या पप्प्याला 42% मार्क, या MIDCतला कांतादेव याला पावन झाला भाऊ. 5च महिने गेले, परत अख्ख्या गावाला पेढे, महापप्पू परमनंट झाला. ते शेजारचा अटॅक यायची वेळ. आता गावात 4-2 ईडी राहत्यात, ते म्हणले त्यांचा पप्पू परमनंट आहे, आपली पोर देऊन टाकू. 20 लाख लग्नाला खर्च करून पोरीचं लग्न केलं. 7च महिने गेले, आम्ही चाललो होतो जालन्याला, सहज इकडे वळालो, समोरून आला एक छोटा हत्ती, मागं डोकून पाहिले एक गॅसची टाकी, एक पलंग, एक भांड्याची पिशवी, एक शिगडी. पुढं डोकून पाहिलं छोटा हत्तीचा ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या बाजूला पप्पू, पप्पूच्या बाजूला पप्पूची गुड्डी. काय झालं बुवा? कंपनी अंबरनाथला गेली. कमीत कमी आमची शेतकऱ्याची पोरं असं तर करत नाही महाराज. आणि बसलेल्या सगळ्या बहिणींना हात जोडून एक विनंती करतो, वेळ कमी वेगात पुढे चला. खऱ्या अर्थानं तुम्हालाही हात जोडून विनंती करतो, तुमच्या लग्न म्हणजे तुमच्या आयुष्याचा मेळा आहे, म्हणून इथून पुढे पार्ट्या पाहून नाही तर खऱ्या अर्थानं मुलात 12 गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं नाही. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तर तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेचा विचार नंतर करा, पहिले त्यानं कोरोनाच्या दोन्ही व्हॅक्सिन घेतल्यात का हे नीट तपासून पहा. तिसरी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण चुकीच्या कारणासाठी पोलीस डिपार्टमेंटची त्याच्या नावावर एकही केस नसावी. चौथी गोष्ट, त्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून परून लाल करून तो मारणारा नसावा. पाचवी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, पण मनानं मात्र तो गोरा असावा. सहावी गोष्ट, रोज तो तुम्हाला चटणी भाकर खायला घालणारा असावा, पण गावाला मोठेपणा दाखवण्यासाठी पतपेढ आणि बँकांचे कर्ज काढून पंचपक्वान्न घालणारा मात्र नसावा. सातवी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं गावात जेव्हा दिंडीने गेल ना, सगळ्यात पुढे लेझिम खेळणारा असावा, पण संध्याकाळी 12च्या पुढे घरी मात्र हालत डुलत लेझिम खेळत येणारा मात्र नसावा. नववी गोष्ट, तो शिवरायांसारखा लढवय्या असावा, पण पांचट रोगानं दगावणारा नसावा. दहावी गोष्ट, भले तो अण्णाभाऊ साठेंसारखा गावोगावी फिरून पोवाडा गाणारा असावा, पण घरात बसून काहीच काम न करता आचाट विचाट शिव्या देणारा मात्र नसावा. 11वी गोष्ट, तो शंभूराजांसारखा वाघाला फाडणारा असावा, पण खऱ्या अर्थानं गावातल्या चौकात बसून दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. एवढ्या 12 गोष्टी आजपासून खऱ्या अर्थानं आमच्या बहिणींनं प्रत्येक मुलामध्ये पहा, खऱ्या अर्थानं तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि घराचाही स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि आता विचार बदला. आणि सगळ्या तरुण पोरांना हात जोडून एक विनंती करतो, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही, पण याची काही कारण नाही. मला सांगा, कॉप्या करू, कॉपी करू नाही, पण आम्ही केल्याशिवाय राहत नाही. बरं, आम्ही कॉपी केली तर आम्ही लिहित नाही, आम्ही तिला ती पास झाली पाहिजे, ती आपली जान आहे, ती पास झाली पाहिजे. तिला पडले 98% मार्क, याला पडले 36. ती गेली पुण्याला MBBS ला ऍडमिशनला, याला सगळे सरपंचांसह सगळी कमिटी न्यावं लागली तेव्हा कॉलेजला ऍडमिशन.
8च दिवस गेले बा, तो मास्तर म्हणला बाहेर आल्यावर बघतो. तो म्हणला तू येऊच नको, तू घरी जा. हा म्हणला कोई बात नाही, एक बुलेट 4 गजर शिगाया, इकडं सोयाबीनची शेती, ओके. आता हा गायांक, ती झाली MBBS, ती झाली डॉक्टर. आता तिच्या बापाने द्यावी कशी बरं डॉक्टर पोरी याला? शेवटी तिच्या वडिलांनी तिच्यासाठी डॉक्टर पाहिला. हा आपला इकडं जनावरांक राहिला. एक दिवस तीच गाडीत आली आणि तिच्या पोराने याच्या का पाहिला, हा बारच देत होता. मग ती म्हणली हे कोण? ती म्हणली मामा आहे तुवा. तवा तो भानावा आला. लय अवघड आहे महाराज. सगळ्या तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो, शेती परवडत नाही ही डोक्यातून काढा. काय झालंय महाराज, 15,000 ज्याला पगार आहे तो सुखी आहे आणि आमच्या शेतीच्या 15 लाख येऊ नये आम्ही दुःखी आहे. याचं कारण आहे 15,000 पगारावाल्याच्या 15,000चं नियोजन आहे, आमच्याकडे 15 लाख येऊ नये आमचं नियोजन नाही, म्हणून आम्ही माग आहे. हे सगळ्यात मोठी वास्तवता आहे. बरं मला सांगा, नगरचा शेतकरी कमी आहे का महाराज? आता पाण्याची सोय आपल्याकडं आहे. आता आपल्याकडं महत्त्वाची पिकं कांदा. आता कांद्याला तुमच्याकडे क्षेत्रफळ, कारण नगरचं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं आमच्याकडे राहिलं नाही. आमच्याकडे मोठा शेतकरी 9-10 एकरचा, छोटा शेतकरी 1 एकरचा. तुमच्याकडं छोटा शेतकरी 10 एकरच्या आसपास आहे. बरं आता कांद्याचं पीक आहे, मला सांगा आता तुमच्याकडे लावगड 10 का 12 चालू होती? 10, म्हणजे तुमच्याकडे बरं होतं म्हणायचं. आता काढणीला 12-13 हजार जाणार आहे. एकूण खर्च जर कांद्याला पाहिला एकरी तर किती आहे? 60,000 रुपयेपर्यंत एकरी खर्च आहे. आणि 2.5 लाख रुपये एकरी झाल्याशिवाय राहत. फक्त खरं बोला, कारण आपण या रडायची PhD केली, कारण मी शेतकरीचे महाराज, आपण आपल्या एवढी रडायची PhD कोणी केली नाही. मला सांगा 2.5 लाख रुपये आता कमीत कमी 3 एकर तर कांदा आहे, बरोबर? बाकीची पिकं आपली शाबूत आहे. कसे महिन्याला 5 लाख रुपये आले का नाही? मी म्हणतो 3च लाख आले तरी महिन्याला पगार किती पडला त्याला? 25,000 रुपये. 25,000 महिन्याला पगार आहे, शिवाय सकाळ संध्याकाळ गावात आहे. पण तो इकडे येत नाही, हा त्याचा प्रॉब्लेम आहे. कारण तरुण पोरांना हात जोडून विनंती करतो, खऱ्या अर्थानं तुमचं तारुण्य आहे, तुम्ही तुमचं जीवन जगणार आहात, पण जगण्याला दिशा जर द्यायची असेल ना तर खऱ्या अर्थानं अध्यात्मशास्त्र म्हणजे ज्ञानोबारायांच्या ओव्या आणि तुकोबारायांच्या अभंगाशिवाय पर्याय नाही. म्हणून खऱ्या अर्थानं हात जोडून विनंती करतो, आपल्या जगण्याला खऱ्या अर्थानं स्वैराचाराचं बळ न देता अध्यात्माचं बळ द्या, आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.